साडेतीन शक्तिपीठांना जोडणारा शक्तिपीठ महामार्गासंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. याच शक्तिपीठ महामार्गाला kolhapur आणि sangli जिल्ह्यातून जोरदार विरोध होतोय. nagpur-ratnagiri महामार्ग असताना पुन्हा एकदा शक्तिपीठ महामार्ग कशासाठी असा प्रश्न शेतकऱ्यांच्या वतीने केला जातोय. दुसरीकडे काही शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन केलं.
आमची भूमिका सरकार निर्लज्ज आहे हे, कारण शेतकऱ्यांना जाणच नाही. मेन म्हणजे पहिला निवडून येताना नंतर उलट टांग टाकता होय तुम्ही. इलेक्शनच्या आधी सांगितलं रद्द केला आणि आता निवडून आल्यानंतर लगेच म्हणता रस्ता करणार आहे. म्हणजे तुमची भूमिका कुठल्या म्हणायची? उलटी भूमिका तुमची पूर्ण आहे.
गेली दीड वर्ष झालं बारा जिल्ह्यातले सगळे शेतकरी याला विरोध करतायत आणि शासन त्या लोकांच्यापर्यंत साधं पोहोचत नाही. फक्त प्रत्येक वेळी सांगतं की आम्ही शेतकऱ्यांशी बोलणार आहे, शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहे. चर्चा पण नाही आणि बोलणं पण नाही. काम मात्र त्यांचं एक एक पाऊल पुढे टाकण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणजे जबरदस्तीनं जाणू जाणीवपूर्वक शेतकऱ्यांच्यावरती हा महामार्ग लादण्याचा प्रयत्न हे शासन करायला लागलं.
भूमिहीन झालेल्या शेतकऱ्यांना जर त्याचं पुनर्वसन करायचं स्वतःच ठरवलं तर त्यानं कुठं करायचं, हा पहिला मुद्दा आहे. त्याचं घर गेलं तर त्यानं कुठं घर बांधायचं.
सरकारी जे कोण अधिकारी येतील किंवा जे कोण भूस भूसंपादनासाठी येतील त्यांना आम्ही कडाडून विरोध करू. परत मागच्यासारखी रस्त्यावर उतरून जी काय लढाई आहे ती चालूच राहणार आहे आणि आमचा सर्व शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध राहणार आहे.
अ, शक्तिपीठ महामार्ग हा पूर्णपणे म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातून अ, म्हणजे अ, जो केलेला आहे तो महामार्ग आहे. आणि kolhapur चा आता जर बघायला गेला तर विकास जर म्हटलं तर प्रॉपर विरोधच होत आहे. पण आम्ही शक्तिपीठ महामार्ग जर झाला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना बाजारपेठा फास्टमध्ये उपलब्ध होतील.
शक्तिपीठ महामार्गामध्ये जाणाऱ्या सत्तावीस हजार एकर जमिनीबद्दल वारंवार बोललं जाते विरोधकांच्याकडनं, पण या सत्तावीस हजार एकर ही ह्या बारा जिल्ह्यातून बाधित होणार आहे. याच्यापैकी याच्यापेक्षा कितीतरी पटीनं अजून जमीन जी पिकाऊ क्षेत्रामध्ये येऊ शकते ती आहे तशीच पडून आहे. मग ती तिचा वापर आणल्यानंतर आणि हे केल्यानंतर तिथे क्षेत्र डेव्हलप होऊन जाईल आणि आपल्याला कृषी उत्पादनं घेता येतील.